वनारवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील नवनाथ मशरूम उत्पादक गट ग्रामीण भागामध्ये मशरूमचे उत्पादन करून आज मोठ्या प्रमाणात आर्थिक उत्पन्न मिळवत आहेत. आज या महिला सन्मानाने जीवन जगत आहेत.
जेव्हा आम्ही बचत गटामध्ये नव्हतो तेव्हा म्हणजे आम्ही घरातून बाहेर येण्याची आमची कॅपॅसिटीच नव्हती. चूल मूल आणि हेच आम्ही म्हणजे घरामध्ये करायचो काम. आणि 2017 मध्ये आमच्या गावामध्ये वर्धिनीताई गट बनवण्यासाठी आल्या होत्या. त्या गटामार्फत आम्हाला माहिती झाली का उमेद अभियान आहे. त्यानुसार आम्हाला RF मिळालेला आहे, परत CIF पण मिळालेला आहे. ग्राम संघामध्ये आम्हाला स्टार्टअप निधी पण मिळालेला आहे. गटाच्या अंतर्गत ठराव वगैरे घेतला. ऑस्टर मशरूम हे करण्यासाठी आम्ही आमच्या BM madam यांच्याशी संपर्क साधून मानव विकासच्या अंतर्गत मशरूम हे उत्पादन सुरू केले.
या मशरूमचे अनेक फायदे आहेत, ज्यामुळे आरोग्यदायी अशा या मशरूमला ग्राहकांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळत आहे.
मशरूमचे फायदे जसे कुपोषित मुले असतील किंवा शुगर, थायरॉइड असेल, त्याच्यानंतर BP असेल, रक्तदाब असेल त्यांना.
पूर्ण शरीरासाठी प्रोटीनयुक्त असतात. तसंच त्याच्यापासून खूप असे फायदे, वर्षभर ते आपल्याला कमी खर्चात करता येते. आता आमच्या मशरूमला गावातून तर मागणी आहे, पण तालुका आणि जिल्ह्यावरून सुद्धा आम्हाला मागणी आहे.
आमच्याकडे 250 ग्रॅमची पॅकिंग आहे, 500 ग्रॅमची पण पॅकिंग आहे आणि गावात बऱ्यापैकी त्याची विक्री पण होते.
हे सर्व उमेद अभियानामुळे झालं आणि उद्योजिका म्हणून नावारूपात आहे. त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.